लग्न सराई चालू झाले आणि माझ्याकडे ऑर्डर आहे ते वेल्वेट नऊवारी आणि त्याच्यावरचा ब्लाऊज. हा आहे बॉटल ग्रीन ब्लाऊज आणि ह्याच्यात तुम्हाला थोडासा ब्लॅकिश वाटतो. आणि तिकडं एक ब्लाऊज शिवून झाला आहे मशीन, तिकडं शूट पण करण्यासाठी स्टँड लावले आहेत. आणि किती वाजलेत मी तुम्हाला दाखवते. हे इकडं अस्तर ठेवलं आहे, लेस काढून ठेवलं आहे ह्याचा, कारण गोल्डन आहे एका ह्याला आणि एकाला ग्रीन वापरायचं आहे. आणि हे धोतीचं ते सेट आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा, मस्त वाटायला आहे, छान वारं येतं आहे, थोडंसं झाड हलतं आहे बऱ्यापैकी, त्यामुळं वारं मस्त यायला लागलं आहे. इतक्या वेळ गरम होत होतं. आणि किती वाजले ते तुम्हाला दाखवते. बरोबर सहा वीस झालेत आणि माझं काम अजूनही चालू आहे. आणि हे आत्ता सहा वीस झालेत. थोडंसं काम करता करता संध्याकाळचं आवरता आवरता मला वाटतं हे I think आठपर्यंत माझा ब्लाऊज होऊन जाईल, कारण दुसरे कामं असतात मध्ये मध्ये. तर असं असतं टेलरांचं, म्हणजे सीझन जेव्हा असतो लग्नाचा, सणावाराचा, तर हे असं ह्या स्पीडनी काम केलं म्हणजे तुम्हाला वेळ काळ काही पाहायचं नाही, करायचं कंटिन्यू काम करायचं. सकाळपासून मी काय काय शिवलं आहे ते नंतर सांगते. तर असं माझं काम चालू आहे. चालेल, चला ब्लाऊज झाल्यावर भेटूया.